कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. कोकणातील सर्व बातम्यांचा आढावा घेण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. महाडमध्ये 16 वर्षीय मुलाचे अपहरण, बिरवाडी येथील खळबळजनक घटना, अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. दापोलीतील पाच पंढरीमध्ये गुढीपाडवा निमित्त मोठ्या उत्साहात शोभायात्रा. शोभायात्रेत लाठीकाठीच्या कवायतीचे सादरीकरण, विविध प्रकारचे चित्ररथ या शोभायात्रेचे आकर्षण. पेणमधील आदिवासी बांधवांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी श्रमदानातून साजरा केला गुढीपाडवा. नैसर्गिक झऱ्यांचे खोलीकरण करून जलस्रोतांचे केले बळकटीकरण. पाणी टंचाईवरती मात करण्यासाठी अनोखे संकल्प. आणि श्री संत बाळूमामा देवाच्या उत्सवाचे आयोजन. महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे देवस्थान ट्रस्ट तर्फे आवाहन. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक महाडमधून खळबळजनक घटना समोर येते. महाड तालुक्यातील बिरवाडी या गावालगत असलेल्या ढालकाटी या गावातील 16 वर्षीय आदित्य रोहित पारसे हा सकाळच्या सुमारास घरातून बाहेर गेला होता. संपूर्ण दिवस तो घरात न परतल्याने कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अपहरण केले असावे अशी तक्रार त्याच्या आईने MIDC police ठाण्यात दाखल केली आहे. अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महाड MIDC police ठाण्याचे PSI SK Mundhe करीत आहेत. दापोली तालुक्यातील पाचपंढरी हे गाव जिल्ह्यातील सर्वाधिक मच्छीमार कोळी समाजाच्या लोकवस्तीचे गाव आहे. या गावात गुढीपाडवा निमित्त पाचपंढरी गावातून श्रीराम मंदिरापर्यंत मोठ्या उत्साहात शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचे विशेष म्हणजे या शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषा परिधान करून कोळी गीतांवर येथील महिला, पुरुष, लहान थोरांनी ताल धरला. या शोभायात्रेत पारंपरिक ढोल, सनई, टिमकी वाद्याच्या खालूबाजावरती महिलांनी शिस्तबद्ध पद्धतीने नाचून कार्यक्रमाचा आनंद आणखीनच द्विगुणित केला. यावेळी लाठीकाठीच्या कवायतीचे सादरीकरण करण्यात आले. तसेच विविध प्रकारचे चित्ररथ या शोभायात्रेचे आकर्षण ठरले.
महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्यानिमित्त सर्वत्र गुढी उभारून शोभायात्रा काढून विविध सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील उंबरमाळ आदिवासी वाडीतील ग्रामस्थ व ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी मात्र आदिवासी वाडीच्या पाणी टंचाईवरती मात करण्यासाठी श्रमदानातून नैसर्गिक झऱ्यांचे खोलीकरण करून जलस्रोतांचे बळकटीकरण करीत गुढीपाडवा साजरा केला आहे. सुमारे 125च्या आसपास लोकसंख्या असलेल्या पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील उंबरमाळ आदिवासी वाडीत एकच विहीर असून त्यातील पाणीसाठा कमी झाल्याने येथील आदिवासी बांधवांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. हे लक्षात घेऊन ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी ग्रामसंवर्धनच्या कार्यकर्त्यांसह वाडीतील सर्व ग्रामस्थांना एकत्रित करीत गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व ग्रामस्थ व ग्रामसंवर्धनच्या कार्यकर्त्यांनी श्रमदानातून या झऱ्याचे खोलीकरण करण्याचे ठरवले आणि आदिवासी बांधवांच्या या प्रयत्नाला यश देखील आले आहे.
निव्वळ एक तासामध्ये एवढं पाणी साठलं.
आम्ही आज या ठिकाणी आमचा जो जुना पाण्याचा झरा आहे तो या ठिकाणी मोठा करण्यासाठी आलो होतो. या झऱ्यामध्ये थोडासा गाळ साचलेला आहे. लवकरच आमच्या गावात पाणी टंचाईची समस्या मोठी होणार आहे, त्यामुळे आम्हाला पाण्याची गरज लवकरच भासणार आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी आम्ही या झऱ्याचा वापर करतो. कपडे आणि भांडी धुण्यासाठी या पाण्याचा वापर आम्ही करत असतो, परंतु हा झरा लवकरच आम्हाला या झऱ्याचं स्वरूप एका विहिरीमध्ये करून देण्यात यावे हे आम्ही विनंती करत आहोत.
आम्ही पेण शहरापासून 3 किलोमीटर आदिवासी वाडी आहे, जी उंबरमाळ आदिवासी वाडीमध्ये सध्या आहोत. आदिवासी वाडीमध्ये आताच पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. तर ग्रामस्थांच्या वतीने एक हिरा आहे, त्या हिऱ्याला तिथं ग्रामस्थांनी सांगितलं की पाणी लागेल असं ग्रामस्थांनी सांगण्यात आलेलं आहे. त्या हिऱ्याचे आम्ही ग्राम सामाजिक संस्था टीमची टीम आणि ग्रामस्थ त्या हिऱ्याचं रुंदीकरण करण्यासाठी आलो. त्या रुंदीकरणात.
आज ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीने गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. मागील आठवड्यामध्ये आम्ही उंबरमाळ येथे एक वाडी मीटिंग केली असता तेथे पाण्याची तीव्र टंचाई जाणवते असं ग्रामस्थांकडून समजलं. ग्रामस्थांशी या विषयावर चर्चा करत असताना त्यांच्याकडूनच समजलं की गावाच्या खाली एका ओढामध्ये एक पाण्याचा स्रोत आहे, तिथे खड्डा आहे, तिथे पाणी आहे. मग आम्ही सर्वांनी मतांनी ठरवलं की ग्रामसंवर्धनची टीम आणि ग्रामस्थ मिळून आज गुढीपाडव्याच्या दिवशीच या ठिकाणी श्रमदान करून आपण ती जो खड्डा आहे तो जरा मोठा करूया आणि तात्पुरती त्यानिमित्ताने पाण्याची आपली जी तहान आहे ती आपली भागेल. आणि आज खरोखरच आम्ही ह्या ठिकाणी श्रमदान केल्यानंतर आम्हाला जाणवलं की खरोखर 3 ते 4 पाण्याचे सोर्स ह्या ठिकाणी लागलेत आणि या श्रमदानातून 100% ह्या ग्रामस्थांची तहान निश्चितपणे तात्पुरती भागेल. ही जी आदिवासी वाडी आहे उंबरमाळ, ही पेण तालुक्याला अगदी 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. पेणमध्ये भरपूर पाणी आहे, पण आमच्या आदिवासी बांधवांना या महिन्यापासून पाण्याची जी टंचाई भासते, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने हा सक्रिय सहभाग घेऊन ह्या पद्धतीने ह्या आदिवासी बांधवांची तहान भागवण्यासाठी हा श्रमदानाचा कार्यक्रम आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आम्ही या ठिकाणी करून एक वेगळ्या पद्धतीने गुढीपाडवा आम्ही साजरा करत आहोत.
पेण शहरामध्ये पेण शहर समन्वय समितीच्या वतीने हिंदू नववर्षाचे स्वागत करण्यासाठी विविध वेशभूषांसह शोभायात्रा काढण्यात आली आहे. शहरातील रामेश्वर मंदिरापासून निघालेली ही शोभायात्रा शहरात फिरली. या शोभायात्रेमध्ये विविध वेशभूषा धारण करून तरुण तरुणी सहभागी झालेले पाहायला मिळाले. भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, शर्मिला पाटील, भाजप शहराध्यक्ष हिमांशू कोठारी, निळकंठ म्हात्रे, माजी उपनगराध्यक्ष दीपक गुरव यांच्यासह शहरातील नागरिक, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर श्रीराम जयराम जय जयरामचा घोष करत भजनी मंडळ देखील या शोभायात्रेत सामील झाले. हिंदू धर्मामध्ये 3.5 शुभ मुहूर्त आहेत. त्या मुहूर्तांपैकी गुढीपाडवा हा सण देखील एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते. तसेच प्रभू श्री राम 14 वर्षे वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा होता, म्हणून या दिवशी गुढी उभारून आनंदोत्सव साजरा केला जातो. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात हिंदू नववर्षाचे स्वागत हे मोठ्या दिमाखात करण्यात आले. पुणेरी ढोल ताशाच्या गजरात तसेच वारकरी संप्रदायाच्या मृदुंगात भजन टाळ कीर्तन करून रोह्यातील ऐतिहासिक श्री राम मारुती चौक ते तीनबत्ती नाका पोलीस चौकी नगरपालिका ते पुन्हा श्री राम मारुती चौक या मार्गी प्रभात फेरी काढून नवीन वर्षाचे स्वागत करण्यात आले. यावेळी रोह्यातील तरुण मंडळींनी पारंपरिक पेहराव करून रोहेकरांचे लक्षवेधी ठरले. रोहा पोलिसांचा चोख बंदोबस्त यावेळी पाहण्यात आला. या समस्त कार्यक्रमाचे नियोजन हे स्फूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आले होते.
आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, हिंदू नववर्ष आजपासून खऱ्या अर्थाने चालू होतं. आज रोहे शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारे स्फूर्ती प्रतिष्ठान संस्थेच्या मार्फत शोभायात्रा निघाली. गेले 10 वर्ष स्फूर्ती प्रतिष्ठानच्या मार्फत सातत्याने 10 वर्ष शोभायात्रेचे आयोजन केले जाते आणि या शोभायात्रेमध्ये सामाजिक संस्था असतील, राजकीय मंडळी असतील, तसेच आमचे सर्व मित्रमंडळी असतील, या शोभायात्रेमध्ये व रोहेकर सर्व असतील या शोभायात्रेमध्ये सामील होत असतात. असे सर्वजण शोभायात्रेमध्ये याच्याही पुढे सामील होतील आणि स्फूर्ती प्रतिष्ठानला साथ देतील अशी मी आशा करतो आणि सर्व हिंदूंना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा देतो.
आज आपला हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा दरवर्षी स्फूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या स्वागतासाठी स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. आपल्या हिंदूंमध्ये स्फूर्ती यावी या उद्देशाने ही स्वागत यात्रा काढली जाते. खरं तर हिंदूंनी मोठ्या संख्येने या स्वागत यात्रेमध्ये आपण सहभागी झालो पाहिजे, कारण हा आपला हिंदूंचा सण आहे. परंतु रोहेकर मोठ्या उत्साहाने या आज स्फूर्तीच्या माध्यमातून या स्वागत यात्रेचा आणि हिंदू नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने जमा झाले. त्यांचं खरं तर मी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण आपली परंपरा, आपला हा नवीन वर्ष आणि हा चैत्रातला पहिला दिवस आपण स्वागत यात्रा काढून साजरा केला, याबद्दल खरं तर स्फूर्ती प्रतिष्ठानचं मानावं तेवढे आभार कमीच आहे.
स्फूर्ती प्रतिष्ठाननी गेले अनेक वर्ष ही गुढीपाडव्याला प्रभात फेरी ठेवलेली आहे. माझ्या आठवणीत 17-18 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. त्यावेळेला निखिल दाते ती सुरुवात केली होती. आता सुमित रिजबूड असेल, विकी ठमके असतील आणि त्यांच्या सर्व ग्रुपनी हा कार्यक्रम वर्षानुवर्ष सुरू ठेवलेला आहे. आपलं आज हिंदूंचं नवीन वर्ष चालू होतं आणि ही परंपरा आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. हे काम आताची ही तरुण पिढी चांगल्या पद्धतीने करत आहे आणि सर्व रोहेकर उत्साहाने त्याच्यात सहभागी होतात. मी सर्व रोहेकरांना आज ह्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांची भरभराट हो आणि स्फूर्ती प्रतिष्ठानच्या त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी दरवर्षी सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो.
खेड तालुक्यातील शिरगाव येथे गवारेडा पहिल्यांदाच दिसला. गावचे मानकरी विजय भोसले यांनी तेव्हाचे सुंदर दृश्य टिपले आहेत. सदरचे गवे 5 ते 6 असून त्यांनी आई रामवरदायिनी देवळाच्या मागे आपले ठिकाण मांडले होते. त्यानंतर ते दिसेनासे झाले. शिरगाव हा डोंगराळ भाग असून ते गवे नेमके कुठून आले याचा थांगपत्ता लागत नाहीये, कारण डोंगराच्या पलीकडे सातारा जिल्हा आहे आणि दुसऱ्या बाजूला सापिर्ली धामणंद हा खेड तालुक्याचा भाग आहे. सदरच्या बातमीने जवळपास 625 उंबरठे आणि गावकरी मात्र घाबरलेले आहेत. सदरचे गवे धष्टपुष्ट असून मानकरी विजय भोसले हे स्वतः शेतकरी असून सुद्धा घाबरले होते. ही घटना रविवारी दुपारी घडली. दापोली शहरात रविवारी गुढीपाडवा निमित्त नवीन वर्षाच्या स्वागतासाठी श्रीदेव मारुती आणि श्रीदेव शंकर फंड मंडळ ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात शहरातून ठरलेल्या नेहमीच्या मार्गाने शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत शहरातील रहिवासी, महिला, पुरुष तसेच लहान सारेजण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोठ्या उत्साहात शहरात निघालेल्या शोभायात्रेतील सहभागींना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोफत सरबत तसेच पाणी वाटप करण्यात आले. थंड सरबत आणि गार पाणी वाटपात कोणत्याही प्रकारचे राजकारण मनात न ठेवता शोभायात्रेतील सर्व सहभागींचे शिवसैनिकांकडून स्वतःहून विचारपूस करत त्यांना स्वतः तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, नगराध्यक्षा ममता बिपिन मोरे, शहर प्रमुख संदीप चव्हाण, विकी मोरे, युवासेना शहर अधिकारी साईराज मोरे, संतोष पवार, संतोष गवळी, सिद्धेश बागडे, मीनाक्षी कळसकर आदींनी सरबत आणि पाणी वाटपाचे महत्त्वाचे काम केले. कडक उन्हाची काहिली सहन होत नसताना लोकांची थंड सरबताच्या पेयाने आणि गार पाण्याने तहान भागवण्यासाठी शिवसैनिकांनी केलेल्या या महत् आणि आवश्यक गरजेच्या कामाचे सर्व स्तरातून दापोलीत समाधान व्यक्त केले जात आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्या वतीने आयोजित गुढीपाडवा व नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सुशील कुलकर्णी प्रस्तुत मैफिल सप्तसुरांची सुरेल कार्यक्रम संपन्न झाला. सुरुवातीला व्यवस्थापक मनोज श्रोत्री आणि सहकलाकार यांचे शुभ हस्ते विठुरायाच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली. अनेक मराठी भावगीते, भक्तिगीते, विविध गाण्यांनी पंढरपूरकरांना मंत्रमुग्ध करत मराठी वर्षारंभाला सुंदर स्वरांनी मेजवानी दिली. यावेळी पंढरपूर नगरीतील अनेक संगीत कला रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. असेच कार्यक्रम सातत्याने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांनी सादर करत सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी प्रयत्न व्हावा अशी विनंती रसिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
मुस्लिम समाजाचा पवित्र सण असलेल्या रमजान सणानिमित्ताने ऑल इंडिया धनगर समाज महासंघ रायगड आणि उद्योजक रघुनाथ शेठ मसणे मित्रपरिवाराच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ आणि उद्योजक रघुनाथ शेठ मसणे यांच्या वतीने शिवसृष्टी पार्क येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. शिवसृष्टी पार्क येथील सर्व मुस्लिम बांधव आणि नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. खेड तालुक्यातील मुरडे गावातील शिबे परिवाराचे सालाबाद प्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. या दिवशी शिबे परिवाराचा महापुरुष याचे मूळ पाषाणाची स्थापना केलेल्या मंदिरात पाषाणाचा विधिवत अभिषेक, पूजन, सत्यनारायण महापूजा व भावकीसहित संपूर्ण गावातील उपस्थित ग्रामस्थांना महाप्रसाद व विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. तसेच उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार समारंभाचे आयोजन केले जाते. यावर्षी हबप रुपाली काते गाव साखरोळी गवळवाडी येथील महिला कीर्तनकार यांचे सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात गावचे सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष तसेच गावातील आजी माजी पदाधिकाऱ्यांसह बहुसंख्य ग्रामस्थांनी उपस्थित राहून या सामाजिक प्रेरणादायक होणाऱ्या कार्यक्रमाचे विशेष कौतुक केले. कार्यक्रम नियोजनबद्ध करण्यात माजी सरपंच मनोहरजी शिबे, सामाजिक कार्यकर्ते रमेश शिबे, संजय शिबे, दिनेश शिबे, महेश शिबे, अरुण शिबे, अनिल शिबे, राजेंद्र शिबे या तरुण युवा वर्गाने महिला भगिनींसह मोलाचे योगदान देत हा कार्यक्रम उत्साहवर्धक वातावरणात संपन्न केला. लोणावळा पांगोळी येथे असलेल्या श्री संत बाळूमामा देवाच्या उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून हा उत्सव 11 व 12 एप्रिल रोजी श्री संत बाळूमामा मंदिर पांगोळी धनगर वस्ती लोणावळा येथे आयोजित केला गेला आहे. तरी या श्री संत बाळूमामा देवाच्या उत्सवाला महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त तथा अध्यक्ष बबन खरात यांनी केले आहे.
हा बोला.
दरवर्षाप्रमाणे नियोजित टायमावर हनुमान जयंती, चैत्री पौर्णिमा या ठिकाणी उत्सव नियोजित केल्याबद्दल नियमाप्रमाणे दरवर्षी कार्यक्रम सकाळी 11 तारखेला अभिषेक पूजा, आपलं पूजा राहील, आरती राहील. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अभिषेक केला जाईल. त्याच्यानंतर सत्यनारायण पूजा व सत्यनारायण पूजा होम हवन. त्याच्यानंतर संध्याकाळी 4 वाजता मिरवणूक राहील. मिरवणूक झाल्याच्या नंतर संध्याकाळी आरती होणार. आरतीच्या नंतर या ठिकाणी महाराष्ट्र आपल्या देशाची बातमी बाळूमामाच्या तोंडून जे ऐकायची ती बातमी संध्याकाळी महाराज या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. बातमी झाल्याच्या नंतर महाप्रसादाचं निवेदन केले, ते प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा आहे आणि भक्तांनी सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी ट्रस्टच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो. आणि येणारे भक्त सगळे सुखरूप त्या रस्त्याने सगळ्यांनी यावं, सुखरूप जावं अशी सगळ्यांना विनंती करतो.
यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.